मांडल सुमरान मांडल सुमरान मांडल सुमरान मांडल. सुमरान कुणाला, सुमरान कुणाला, सुमरान कुणाला, सुमरान कुणाला. पार्वतीच्या बालावर साऱ्या विघ्न काळाला, अग्नीच्या डोळावर ताब्या झाल्या देवाला. हरिहर या बघा जोड्याला विठू बेहूया बघा दोघाला, कैलासाच्या या जोडीला शिव पार्वतीला विघ्न हरत्या या देवाला. कैलासाच्या जोडीला विघ्न हरत्या या देवाला, विघ्न हरत्या देवाला गणपती रायाला. कोई कहता है कोई छुपाता है, कोई कहता है कोई छुपाता है, जब कोई हाल रहता है, हर किसी को ये दिल में एक लड़की का ख्याल आता है.
जातो माझ्या मार्गाला विष्णूच्या जाग्याला. अकराव्या दिवसाला या पाटलाच्या वाड्याला विचार लागला मनाला, बाळ पाण्यात पाहिजे घालायला. दारी मांडेव बघा घातला, आंब्या तोरण बघा लावायला, घोगऱ्या केल्या घर वाड्याला बाराव्या दिवसाला. कोरा कागद काळी शाई ही कुठं भरले कमी धरू विठ्ठला, कसा तुला विसरू. तू माय मी लेकरू विठ्ठला, कसा तुला विसरू. रामा असणाऱ्या पाटलाच्या घरवाड्याला अकराव्या दिवशी विचार केला, मनाला घरामध्ये मांडव घालायला.
तर दारामध्ये मांडव बाबाला घालायला आंब्या तोरण बेका लावायला.
आंब्या तोरण लावली, दारी मांडव घातला, घरामध्ये घोगऱ्या आणि गावच्या गावाला बाराव्या दिवसाला
तर सर्व झाले चाकरत्याने बाबा आता वाट्याला निघून आलं पाहिजे बाबरे बाळाच्या ब्रेका आता वर्षाला.
सासू घरच्या सुना माया घरच्या लेकी जमा गोळा झाल्या शिंदे पाटला त्या घरवाड्याला.
तर मानकुजी शिंद्यांच्या घरवाड्यामध्ये बाबा आल्या ब्रेका आता हसायला आणि ह्या बाळाचं बारसं लागलं होत्या ब्रेका आता करायला.
मुहूर्ताप्रमाणे बाळ पाण्यात घालायच्या, मोठमोठ भोगऱ्या पाण्यामध्ये ठेवायला सासू घरच्या सुनाने माया घरच्या लेकी त्यावेळेला.
तर या पाण्यामध्ये लागल्या होत्या कुरु बाबाने आता बोलायला आणि बाळाचं नाव लागले होत्या बाबाने आता ठेवायला.
गाडेकर सर, बेडके सर, बेळवट्टी उचगाव छंद जोपासना केली या ओवीसाठी एकशे एक रुपयाची भेट दिलेली आहे. त्याचबरोबर धोंडीबा रानगे यांच्याकडून एकावन्न रुपये आणि कुमार आदिराज संदीप हेरवाडे यांच्याकडून एकशे एक रुपया आपण आपल्या ओविकार मंडळाच्या वतीने आभार आहे माऊलीनो, धन्यवाद. या असणाऱ्या सासूघरच्या सुना मायाघरच्या लेकीरामा यांनी बाळ उचलून हातामध्ये घ्यायला,
आणि झाल्या होत्या पाण्यामध्ये घोगऱ्या बाबाने आता चारी कोपऱ्याला घोगरे आता ठेवायला बाप पाण्यामध्ये त्याने आता घालायला.
बाळ पाण्यामध्ये घालायचं, बाळाचं नाव ठेवायचं, बाळ किंड होणे म्हणून पूर्वीच्या पद्धतीनं त्या टायमाला
बाळाच्या कानामध्ये लागल्या होत्या बाया कुरु बाबाने आता बोलायला.
भटजीनं सांगितल्याप्रमाणे बाळ मुहूर्तावर पाण्यात घातलं आणि हे कन्यारत्न तिचं नाव काय ठेवलं त्यावेळेला?
तर या कन्या रत्नाचं नाव अहिल्या असं त्याने बाबाने आता ठेवायला.
गावचा गाव सगळा बारशाला म्हणून जेवण साऱ्या गावाला जेवू खाऊ घातलं ज्याच्या त्याच्या इतमामाप्रमाणे.
तर आलं होतं मनपान बाबाने आता द्यायला.
मानपान ज्याचा त्याला दिला, जेवले खाले आणि आपापल्या घरी निघून जायला.
तर वाटाले होते बाबाने आता चालायला सर्वजण निघून गेले आपल्या घरी ब्रेका आता वाड्याला.
बघा एवढ्या वेळेला आणि बघा एवढ्या टायमाला वाड्याला आणि बघा बघा वाड्याला. मुलगी वाढायला आणि लागली, मुलगी वाढायला. मुलगी वाढायला आणि लागले मुलगी वाढायला. ए दिव्याच्या तेजानं आणि बघा सूर्याच्या ज्योतीनं, सूर्याच्या तेजानं आणि बघा दिव्याच्या ज्योतीनं. ए दिसाया मासानं आणि बघा दिसा मासानं, बाळ वाढत आणि बघा बाळ वाढत.
खंडेरायाच्या नवती नटली निकालबाई सुपारी फुटली. अशा असणाऱ्या घर वाड्याला त्यावेळेला
तर कन्यारत्न आलं होतं बाबा सूर्याच्या तेजाने ज्योतीने लाल होतं बाळ ब्रेका आता वाढायला.
सूर्याच्या तेजानं दिव्याच्या ज्योतीनं बाळ लागलं वाढायला. दिसा मासानं बाळ वाढत वाढत त्या टायमाला
तर दिवस झालं होतं बाबा आता सरायला, महिन्यान महिने झालं होतं ब्रेका आता सरायला.
पाच सहा महिने झालं बाळाला बाळ उलट पालट लागलं व्हायला, उलट पालट बाळ होत्याला त्यावेळेला
तर हे बाबा बाबा बिचारा धरून आलं होतं उभा बाबा आता राहायला. उभा त्याला बाळ कन्यारत्न झालं होतं ब्रेका आता चालायला.
चालत्याला बाळ गलीमध्ये जाऊन लागलं खेळायला. अशी वाढता वाढता आई बापाच्या लाडात, आई बापाच्या प्रेमात ही बाल अहिल्या पाच सहा वर्षाची झाली त्या टायमाला.
आणि कोण्या एका बाबाला आता दिवसाला
या शिंदे पाटलांचा घरचा व्यवसाय शेळ्या मेंढ्या दिवसभर त्या वेळेला
तर शेळ्या मेंढ्या बाबाला आता राखायचा दिवसभर म्हणून आलं होतं बाबाला उतरावं त्यावर चालवत ब्रेका आता असायला.
असणारी आईल्या घरामध्ये नोकर चाकर शेळ्या मेंढ्या बरोबर कोण असेल त्याच्या बरोबर त्या टायमाला
तर हे बाबा इंडिया बाबा त्यांच्या पाठोपाठ निघून जात ब्रेका आता असायला.
सीना नदी काटाला बिव या काटाला, सीना नदी काटाला बिव निघून बघा जाणार बिव जाणार, तिथं वाळू मध्ये बघा खेळणार. शिवलिंग शिवलिंग बनवणार, त्याची पूजा बघा करून दिवाणी करून तिथं हात बघा जोडून आता छंद तिला लागला बिव, असा छंद तिला लागला बिव, असा तिचा दिन क्रम त्या क्रम चालू बघा लागला बिव.
आ कुंकू जोडवकार मणी मायाळू ग माझा धणी, तोच आधार आहे ग जीवाला, या जीवाला, सुखी आहे मी माझ्या गावाला. ए सांगना देवा माझ्या भावाला, तू भावाला, सुखी आहे मी माझ्या गावाला. सांगना देवा माझ्या भावाला, तू भावाला, सुखी आहे मी माझ्या गावाला. असणाऱ्या ह्या अहिलेचा दिनक्रम चालू झाला. रोज शेळ्या मेंढ्या सोबत जायचं शिळा नदी काठाला
तर शिना नदी काठाला बाबा आता जायला त्या वाळूमध्ये बेकाता जायला त्याची शेवटी महापिंड तयार करत बेकात असायला.
आणि सतत त्याची पूजा करून हात जोडून तिथंच बसायचं. रोजचा छंद लागला त्याला त्यावेळेला.
तर अशा छंदाच्या पायात बैला कशाची भान राहिली नव्हती बेकात असायला.
कसा आहे रामा, एक दहावीस माणसाचं कुटुंब आहे एकत्र, म्हणजे पाच सहा जण भाऊ एकत्र आहेत.
हा मोठं कुटुंब एकत्र. हा
या एकत्र कुटुंबात सगळ्याची उगानिगा बघायचं काम कोणाचं?
थोरल्या भावाचं, थोरल्या भाऊजाचं,
थोरल्या भावाचं नाही, धाकट्याला चालत नाही काय ते,
थोरल्या भाऊजाचं. वडिलाच्या माघारी पहिला मान थोरल्या भावालाच असतो.
म्हणून सगळं काय असेल ते तेच बघायचं.
हा
पण असं हे बघित असताना या थोरल्या भावाला आणि भावजेला सगळा गाडानाडा चालवताना सकाळचा जेवण आणि दुपारचं जेवण
दुपारी दोनला, संध्याकाळी अकराला.
म्हणजे चालेल का काही दिवस?
त्या बायकोने विचार केला,
बायकोनं विचार केला आणि एक दिवस आपल्या पतीला बोलवून घेतलं. कारभारी,
तुम्ही सकाळी आठला गेला की संध्याकाळी आठला घरी येत आहे, दिवसभर माझी काय हालत होती ती माझी मलाच माहित आहे.
तेव्हा काय नाही म्हणले कारभारी, कारभारी अहो आपण वेगळं निघायचं, आपल्या दोघाला किती लागायचं, आपण वेगळं निघायचं, आपल्या दोघाला किती लागायचं. काय नाही म्हणले कारभारी,
आता आपण यांचा गाडा नाडा वगैरे बसण्यापेक्षा आपण आता वेगळंच निघूया यांच्यातनं.
आपल्या दोघाला किती लागायचं आहे.
नवऱ्याने बायकोचं बोलणं ऐकलं.
ठीक आहे म्हणलं, आपण वेगळं राहूया.
पण माझी आई आता म्हातारी झाली आहे, एवढ्यांच्या हातून तुझी उगानिका होईल का?
आणि हिने कोणच माझ्या आईला आता बघणार नाही. आईला तेवढे आमच्याकडे घेऊया आणि मग आपण वेगळं घेऊया.
आता कशाला पडलं म्हणजे जिच्यासाठी वेगळं राहायचं,
तेच आपल्या वाटला येते
पण म्हातारा माणूस आहे टाकून चालेल.
नाही.
असू दे म्हणले, घेऊया सांभाळून. सगळं जिचं त्याचं भावाला जिचं त्याला प्रत्येकाला वाटून दिलं.
ही नवरा बायको आणि सासू बिचारी तिसऱ्यांनी घेतली.
नवरा बायको दोघं, तीन माणसाचं कुटुंब झालं.
हा
स्वतंत्र राहिल्यानंतर या मुलगीने काय केलं, आपल्या आईला फोन केला, आई आम्ही वेगळं राहिलोय.
अहो नुसता आगा आई नाही, मोठ्या आनंदात आगा आई आई आम्ही स्वतः राहिलोय.
बर,
आईला मोठा आनंद झाला.
आईला बी आनंद झाला, बरं
तेवढ्या दहावीस माणसाचा गाडा गाडा वाटण्यापेक्षा आणि यांचा चेंडा मेंढा काढण्यापेक्षा देखील चांगले केलंस.
वेगळं राहिली ती बरं झालं.
होय,
पण काय सांगू आई म्हणली, सासूबाई आली आमच्या वाटणीला,
माता म्हातारा माणूस काय टाकायचा आहे.
घ्या सांभाळून म्हणली.
हा
ठीक आहे म्हणली आई. नवरा बायको आम्ही दोघी, सासूबाई तिसरी माणसं किती, तेव्हा तू बी चौथी की म्हणली आमच्याकडे राहायला.
आम्ही तिघ झालोय. बघा लेकीने आपल्या आईला कशी बोलून घेतली बघा.
लेकीचा निरोप गेल्याबरोबर आईनं लगेच पिशवी भरली ती ताबडतोब.
लेकीच्या गावाला आली हो,
आता माया लेकींची दोघींची गट्टी जमली, कारण खोऱ्याची वड
पायाकडं
किती केलं तरी खोऱ्याची वड.
पायाकडं हो.
माया लेकींची गट्टी जमली. चार आठ दिवस लोटलं, सकाळी उठायचं, आंघोळ पाणी चहा पाणी झालं, तुपातला शिरा, तुपातल्या चपात्या, त्यातलं काय शिल्लक राहिलं तर बरं, नाही तर शिळपाक घरच्या म्हातारीला.
हा आपल्या आईला आपल्या आईला त्या सासू बिचारीला हो.
हे शिळपाक खाऊन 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 घरची म्हातारी आमच्या रामागत अशी लागली वाढायला.
आणि तुपातल्या चपात्या आणि तुपातल्या शिरा खाऊन बायकोच्या आई मात्र लागली का अशी होऊन जायला.
हा, या असणाऱ्या मुलग्यानं थोड्या दिवसात ओळखलं आणि आईला बोलवली, आई तुझी तब्येत अलीकडे मला रोडावायला लागली, तुला काय बरं नाही का काय?
आता ती म्हातारी बिचारी बिचारी दहा गेल्याने पाच राहिलं. त्या नवरा बायकोत आता कशाला आता भांडणं लावायची.
हाय बाबा चाललंय, मिळतोय खातोय, हाय म्हणजे व्यवस्थित.
हा
नाही म्हणलं आई, जेवलं की ह्या म्हाताऱ्या दोघी इनी एका खोलीत झोपायला असायच्या बरं का.
हा
नवऱ्याच्या आई झोपायची बाहेरल्या खाटल्यावर.
आणि बायकोच्या आई झोपायच्या आतल्या काटोल्यावर,
या मुलग्यानं आपल्या आईला सांगितलं, आई आज झोपाय गेल्यानंतर मी सांगतो तेवढं कर. काय करू बा? बाहेरल्या खाटल्या म्हणायचं पाहुणे बाईला, अंग दुखतंय, काहीतरी चावतंय, चार आठ दिवस झालं मला इथं झोप लागणार, त्या बाहेरल्या खाटल्यावर तुम्ही झोपा, मी आज
आतल्या काटल्यावर झोपतो. आता पाहुणे बाईला येरबाईचं ऐकणं भाग पडलं हो.
आता ती म्हातारे दोघे जेवल्याने झोपाय गेल्यावर त्या इनबाईला घरच्या म्हाताऱ्याने सांगितलं, पाहुणेबाई चार आठ दिवस झाला अंग दुखतंय, काय चावतंय, या खाटल्यावर मला झोप लागत नाही, तेव्हा मी आज आपल्या खाटल्यावर झोपतो, तुम्ही बाहेरल्या खाटल्यावर झोपा.
यात बदल झाला.
पाहुणेबाई तिला नाही म्हणता येईल का हो? नवऱ्याची आई झोपली आतल्या खाटल्यावर,
बायकोची आई झोपली बाहेरल्या काटोल्यावर.
म्हाताऱ्या जेवून झोपल्यावर ओरडायला लागल्या. या बाजाराला बायकोला हाक मारली, पळ पळ म्हणला, काम आहे आपलं. बायको लगेच पळत आली, म्हणला माझ्या आता म्हातारी झाली, जर धरणीला पडली तर तुला सेवा होईल का?
आणि तुला तरी त्रास आता कशाला,
आईचा पाऊस लागलाय, मोठा पूर आलाय, तेव्हा माझ्या आईचं खाटलं
आजच्या रात्री तेवढं खाटून पुरा सोडूया.
नदीत.
होय, बायकोला काय आनंद झाला.
बायकोला बी आनंद झाला, बलिल्याबरोबर पळत पळत आली, लावली नाही काय नाही. अंधारात नवरा बायको दोघं खोलीत शिरले.
हा
पहिल्याच कडेचं खाटलं उचललं, नवऱ्यानं धरलं पुढं.
बायकोला धरलं पाठीमागे,
अंधारात कोण झोपले काय कुठं माहिती आहे. खाटला चुकी उचललं ते नेऊन
पुरात सोडले, लागली पाण्यातनं म्हातारे व्हायला.
लागली म्हातारी पाण्यात व्हायला. घरला आली दोघं बायको नवरा बायको, पण ह्या बादरण्याला झोप नाही हो.
हा आता सासूबाईला पुरा सोडल्याचा बाईला आनंद पोटात मायला.
पहाटे चारला उठली, आंघोळ केली, चहा पाणी झालं आणि पूर्वीच्या बायका जात्यावर दळण जात होत्या.
मग या बाईने काय केलं माहित आहे का? शेरभर जुंधळं घेतलं आणि जात्यावर दळण दळायला बसली हो.
हा हा दळायला आणि दळण दळीत असताना सासू पुरात वाहून गेली म्हणून हिला आनंद झालेला. त्या आनंदात हिनं गाणं कसं मांडलं दळता दळता बघा. अहो दळण मी दळते घरात आणि आत्याबाई गेली पुरात. दळण मी दळते घरात आणि आत्याबाई गेली पुरात. बाजारने गाणं कसं मांडलं? दळण मी दळते घरात.
आणि आत्याबाई गेली पुरात.
गाणं कोणी ऐकलं?
नवऱ्यानं ऐकलं हो.
माझ्या आईला म्हणलं पुरात सोडली म्हणून बायकोला बराच आनंद झाला, गाणं मांडले, ठीक आहे म्हणला. हळूहळू रात्र सरली, सकाळी उजाडलं, गाई म्हशी दारात होत्या, म्हणला चला धार काढूया.
सकाळ झाली म्हणून या म्हाताऱ्यानं दाराची भांडी किटली घेतली आणि धार काढा येऊन बसला.
धाराला बसल्यानंतर या बहादरानं दारात गाणं मांडलं.
आता बायकोला असं मानलंय, आता नवऱ्यानं गाणं कसं मानलंय बघा.
धार काढता काढता नवरा गाणं कसं म्हणतो माहित आहे? अहो धार मी काढतोय दारात आणि पत्त्याच्या आई घरात. धार मी काढतोय दारात आणि पत्त्याच्या आई घरात. धार मी काढतो दारात.
आणि पतीच्या घरात म्हणलं बायकोनं ऐकलं
बायकोच्या जीवाला चटका बसला. मी असं गाणं म्हणलोय आणि नवरा असं म्हणतोय, काय घडले कुणाला म्हणली.
म्हणून बाई गाई गडबडीने घरात शिरली.
पळत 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 त्या खोलीत गेली. पहिल्याकडेच खाटलं सोडलेलं आहे, त्या कोणतरी झोपलेला आहे.
आतलं काठूर आहे. हा
खाटल्याजवळ गेली, अंगावर काढला आणि बघते तर
सासूबाई घरात त्याची जाई गेली पुरात.
म्हणजे दुसऱ्याचं जर तोंड काढ करायचं झालं तर
आपल्या हाताला अगोदर काळावं लागते बरं का,
म्हणून म्हाता कोताऱ्या माणसाला सुद्धा सांभाळून घेतलं पाहिजे.
घेतलं पाहिजे. हा
पण असो ह्या आईलेचा रामा नित्यनियमाप्रमाणे असा क्रम चालला आणि एवढ्यात मात्र त्या वेळेला
तर झाली होती बाबा आईला दिवसेंदिवस बाई का तास.
पुणे नगरीपासून चाळीस किलोमीटर अंतरावरती नीरा नदीचं ओढ लागलं वाह्याला.
अरे हो बाबऱ्या गावाला.
एकनाथ दिवटे गाव कुरळी यांच्याकडून एकावन्न रुपयाची भेट आपल्याला मिळालेली आहे. आपण आपल्या ओंकार मंडळाच्या वतीने आभारी आहे. या बाबुराव मारुती देसाई यांच्याकडून एकशे एक रुपयाची भेट, त्यांचे आपण आपल्या ओंकार मंडळाच्या वतीने आभारी आहे. पण याच असणाऱ्या नदीचं ओहोळ, त्या नदीचं नाव होतं नीरा. या ओहोळ वाहत्यात म्हणून गावाच्या घाटावर असणारं गाव कुठलं तर होळ त्यावेळेला.
तर या ओळ बाबरे आता गावाला काही प्रकार केला बरे का तासायला.
या होळ गावामध्ये असणार मल्हारराव होळकर आणि गौतमाबाई होळकर त्या टायमाला.
बाबा तासायला.
असा असणारा मल्हारराव होळकर आणि ही गौतमाबाई यांच्या पोटी जन्माला आलेला मुलगा खंडेराय त्यावेळेला.
तर खंडेराव मुलगा त्यांच्या पोटी जन्माला आला बरे का तासायला.
एक दिवस असणारा थोरला बाजीराव पेशवा आणि मल्हारराव होळकर त्या टायमाला.
तर या दोघ जण बाबरे घोड्यावरती स्वार झाले बरे का तासायला.